शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी योगेश पाटील, संचालक मधुरम नर्सरी, नेरी बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आपण आज आलो आहोत भास्कर राखुंडे यांच्या शेतावर. या शेतावर साधारण विजय या व्हरायटीची लागवड झालेली आहे. Ardour सीडच्या या व्हरायटीची प्लॉट पाहणीसाठी आम्ही आज सगळेजण इथं आलो आहोत. माझ्यासोबत काही शेतकरी बंधू पण आहेत आणि आपल्यासमोर काही फळांचे सॅम्पल पण ठेवलेले आहेत. आपण बघू शकता, साधारण 3 ते 5 किलो या फळाचं वजन आहे. हा प्लॉट सध्या तरी कंडिशनमध्ये पूर्णपणे निरोगी आहे. हा प्लॉटची वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्याच्या शेवटी आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे. या प्लॉटमध्ये मागच्या आठवड्यामध्ये जळगाव जिल्ह्याचं तापमान 7-8 डिग्रीपर्यंत आलेलं असतानाही ह्या प्लॉटच्या डेव्हलपमेंटमध्ये काहीही फरक पडला नाही. याची कटिंग केल्यानंतर मधला जो लाल कलर येतो तो सुद्धा फार चांगला आहे. त्यामुळे या वाणाला मार्केटमध्ये व्यापारी कंपन्यांकडनं आणि इतर एक्सपोर्टरकडनं चांगली मागणी येत असून या वाणाची जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लागवड करावी अशी मी त्यांना विनंती करतो. याच कंपनीचं विराट आणि विश्वास ही दोन वाहनं भविष्यात लागवडीसाठी ज्यांना जानेवारी फेब्रुवारीमध्ये करायची आहे त्यांनी हे दोन वाण लावले पाहिजे. विराट आणि विश्वास हे नावाप्रमाणेच सत्यामध्ये उतरलेले दोन वाण आहेत. तरी सदर शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी जरूर या दोन वाणांची लागवड करून आपल्या उत्पन्नात भर पाडून घ्यावी. तसेच ज्या काही नामांकित कंपन्यांची आपल्याला रोपं लागतील, विजय, विराट, विश्वास प्रमाणेच इतर व्हरायटींचे सुद्धा आमच्याकडे सगळे रोपं उपलब्ध असतात. आमचा नंबर 8657181810 आणि 9423651133 या नंबरवर फोन करून बुकिंग करून रोपं बोलवा. धन्यवाद.